तात्या नमस्कार.
नमस्कार.
आज ना तुमच्या नियोजनामध्ये एक खूप असा मैदान चांगला पार पडला हो.
मी सर्व लोकांचा आभारी आहे. छेकडे मालक आणि शेकडे शौकीन यांचा सर्वांचा आभार मानतो, कारण असा अड्डा एकदम शांततेत म्हणजे पार पडला, एकदम नियोजनमध्ये चांगला झाला.
तुमच्या स्वतःच्या अड्ड्यासाठी ना तुम्ही स्वतःहून काही शर्यती पुकारल्या हो अड्ड्यासाठी?
अड्ड्यासाठी आम्ही पुकारल्या नाही, शर्यत आमची ती जमलेली होती आणि बाकी लोक आपल्या अड्ड्यासाठी म्हणजे शर्यती जमतातच नेहमी.
नक्कीच ना, त्या अड्ड्यासाठी ना तुमच्या देखील स्वतःच्या दोन शर्यती जमल्या.
हो.
एक प्रथम तर एक निंबाळकर सरांची शर्यत जमली आणि नंतर एक आपल्या घोड्याची शर्यत जमली.
हो.
काय सांगाल?
हां, घोड्याची शर्यत ती बऱ्याच दिवसापासून आपल्याला 4-5 अड्डे सांगितले का आमची घोड्याची शर्यत इथे होऊ द्या एक, तर आम्ही सर्व जरा मी लोकांचा विचार घेतला, बाबा शर्यत इथे घोड्याची होऊ दे काय, तर काही लोकांनी होकार दिला, काही काहींचा विरोध पण होता <clears throat> आणि ती शर्यत पार पडली.
आणि जी दुसरी शर्यत योग आला नाही पण तुम्ही घडवलेली.
हां, ती घडवली निंबाळकर सरांची. आमच्या योगेशनी कधी कॉन्टॅक्ट झाला त्यांचा ते मला माहीत नाही आणि ती शर्यत जमवलेली होती, पण काय कारणास्तव ती शर्यत त्यांच्या बैलाला मार लागला आणि त्यांनी सांगितलं बाबा आपली शर्यत कॅन्सल करा. तर खरोखर आमच्या सर्वांनी बघितला की त्या बैलाला मार लागलेला आहे आणि मग आम्ही ते तेवढा लांबून आपल्या अड्ड्यासाठी आलेले ते आणि त्यांना आम्ही सांगितलं तुम्ही चिंता करू नका, आपण कॅन्सल करू.
नक्कीच ना, तुम्ही पण ना खूप धडपड करता हो आपल्या अड्ड्यासाठी स्वतःच्या.
नाही, अड्ड्यासाठी प्रत्येक अड्ड्यासाठी आम्ही धडपडच करतो. आपल्या या एरियात जिथे जेवढे अड्डे असतात तिथं आमची नेहमीच हजेरी असते आणि काही कुठे झाला तर आम्ही तिथे पोचतो.
आणि आजची ना खूप मोठी जबाबदारी असेल हो तुमच्यावरती.
जबाबदारी 100% होती, एवढी मोठी जबाबदारी होती. कसा अड्डा पार पाडले रे शेवटपर्यंत आम्हाला ती चिंता होती, पण तो अड्डा एकदम सुखरूप झाला. याच्यात आम्ही म्हणजे <clears throat> एकदम शांत झालो.
नक्कीच ना, ती एक संकल्पना चांगली होती का बऱ्याचशा गाडा मालकांचा सत्कार झाला, कुणाला ट्रॉफ्या देखील भेटल्या, AC cooler, म्हणजे तुम्ही आपला कसा तुम्ही चार चांदच लावले हो.
हो. अच्छा.
नाही, ते हे हे प्रत्येक वर्षी आम्ही हे वाढदिवसाच्या अड्ड्याला हे आम्ही ट्रॉफ्या, हे सन्मानचिन्ह आणि पण या वर्षी जरा वेगळा केला आम्ही. जे आपल्या <clears throat> ठाणा, रायगड, पालघरमध्ये जे टॉपचे बैल आहेत असं आम्ही ठरवला का त्यांचाही सत्कार कुठेतरी होऊ दे.
नक्कीच ना. आणि ना ही एक चांगली अशी तुमच्यातर्फे संकल्पना आली आणि आजचा ना मला तर वाटतं हा बोनोली अड्डा यशस्वीरित्या पार पाडला.
यशस्वी पार पाडल्याबद्दल मी सांगतो का आपल्या सर्व छकडे मालकांचं, छकडे शौकीनांचं, सर्वांचं मी आभार मानतो का आमचा अड्डा एकदम शांततेत पार पाडला. त्याला जुमेदार सर्व आपले शेकडे मालक आणि शेकडे शौकीन होते.
नक्कीच ना, जेवढे आज बोनोलीकरांचे आभार मानावे तेवढे कमीच हो.
नमस्कार.
आणि एक विचार झाला ना तात्या, तर अड्ड्याची ना तुम्ही रूपरेषा खूप चांगली ठेवलेली, म्हणजे कुणालाही गालबोट नाही लागणार अशी रूपरेषा ठेवलेली.
अड्ड्याचे आमचे होलंडर हे भरपूर असतात आणि आम्ही नेहमी तो टोल नाका ठेवतो आणि तिकडे पण आम्ही या सुट्टीवर असं केलं का मध्ये गाडी घुसली नाही पाहिजे, लाईनशीरच गाड्या आल्या पाहिजे, असं नियोजन सुट्टीवर केलेलं होतं.
नक्कीच ना. आणि ना आता कसं पाऊसकाल चालू होणार आहे तात्या, तर आपला हा मैदान कायम आठवणीत राहील मला वाटतं या सीझनला तरी.
हो, आता मला तर वाटतं हे शेवटचा किंवा कदाचित जर पाऊस लांबवला तर एखादा अड्डा आम्ही बघू घेऊन काय होतं.
नक्की ना. खरंच आज खूप शर्यती झाल्या, प्रेक्षकांना पण बघायला खूप आवडला आणि मनोरंजनच झाला.
हां, आणि सर्व या आजच्या दिवस गरमी पण थोडी कमी होती, त्या पायी प्रेक्षकांना जरा शर्ती बघायला पण मजा आली, हवा होती थोडी थोडी आणि त्या पायी प्रेक्षक अगदी मन लावून शर्यती बघितल्या.
आणि ना मला निंबाळकर सर येऊन भेटले, तात्या शर्यत कॅन्सल करतील का, कारण माझ्या बैलाला मार लागल्या बोलतात. आम्ही बोललो बिंदास दा, तुम्ही तात्याकडे जे आपल्या समस्या आहेत त्या मांडा आणि ते तात्या तुम्हाला चांगला मार्ग देतीलच.
आणि त्याही येऊन सांगितलं का आमच्या बैलाला मार लागले, तर आम्ही तुरंत त्यांना सांगितलं का आपली शर्यत कॅन्सल करा.
नक्की तात्या, तुमचे पण आभार, धन्यवाद. आणि तुम्ही एक छोटीशी मुलाखत दिली आणि बोनलकराचेही आभार मानतो मी.
नमस्कार.